नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या तळहातावर चंद्र बनत असेल तर काय असतो त्याचा अर्थ? चला तर मग पाहूया. असे मानले जाते की हस्तरेखांवर आपले नशीब अवलंबून असते. तुमच्या हातावरील हस्तरेखा तुमचे नशीब बदलतात. तुम्हाला माहिती नाही की तुमच्या तळहातावर अर्धचंद्र होतो कसा होतो, तर त्यासाठी तुमच्या दोन्ही तळहातांना जवळ आणा. त्यानंतर सर्वात वर असणारी उजवा आणि डाव्या हाताची रेषा एकमेकांना जुळवा. त्यातून जो आकार बनला तो अर्धचंद्र असतो. जर तुमच्या हातातील रेखांमध्ये अर्धचंद्र बनत असेल तर त्याचा अर्थ काय होतो, याचं रहस्य काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. असे मानले जाते की आपली हस्तरेखा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याबद्दल सांगत असते. नंबर 1, तुम्ही तुमचे दोन्ही हात जवळ घेऊन या. जर त्यामध्ये अर्धचंद्र बनत असेल तर अशी व्यक्ती आकर्षित स्वभावाची असते. असे लोक जीवनामध्ये आपले लहानपणाचे मित्र किंवा अशा एक व्यक्तीबरोबर सेटल होतात. हे व्यक्ती खूपच हुशार असतात आणि प्रत्येक काम खूप चांगल्या प्रकारे करतात. नंबर 2, कोणत्याही संकटांना त्या न घाबरता सामोरे जातात. हस्तरेखाशास्त्र माणसाच्या व्यक्तिमत्वाची ओळख किंवा त्याच्या भूतकाळ, वर्तमानकाळ किंवा भविष्याबद्दल जाणून घेण्यासाठी बरेच विषय आहेत. त्यापैकी हस्तरेखाशास्त्र देखील एक शास्त्र आहे. नंबर 3, ज्यांच्या तळहातावर अर्धचंद्र झाला त्यांना गोंधळ, वादविवाद आवडत नाहीत, तर त्यांना नेहमी शांतता आवडते. नंबर 4, ज्यांच्या हातावर अर्धचंद्र बनतो त्या व्यक्ती खूप सुंदर आणि ॲक्टिव्ह स्वभावाचे असतात. नंबर 5, अशा प्रकारचे लोक आपली मैत्री कायम ठेवतात. आपल्या मित्रांची खूप इमानदार असतात. नात्याचे महत्त्व त्यांना असते. नंबर 6, अशा व्यक्तींची बुद्धी चाणाक्ष असते. हे बुद्धिमान असतात. प्रत्येक गोष्ट आठवण्याची क्षमता अधिक असते. अनेक वर्षापूर्वीच्या गोष्टीही त्यांना खूप स्पष्टपणे आठवतात. नंबर 7, अशा व्यक्ती आपले प्रेम मिळवण्यासाठी धडपडत असतात. या व्यक्ती आपल्या मनातील गोष्टी मनातच ठेवतात आणि स्वतःहून कोणाशीही बोलत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.